हा, येण्याच्या अगोदर नाही करायचं. येण्याच्या आधी.
नाही, ही खंत तुम्हाला माहिती काय गीतकाराची? मुखडा तो ऐकवणार, पुढचं तुम्ही चोरता म्हणून तो ऐकत नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही.
कारण कवी काही चोर मनाचे आहेत, काही थोर मनाचे आहेत, काही घोर मनाचे आहेत.
काय फरक पडत नाही.
त्यामुळे ही खंत या माणसाला पक्की आहे. हे डबल ग्रॅज्युएट आहेत आणि त्यांना शब्दांची जाण आहे, संगीतातली जाण आहे, आवाजाची जाण आहे.
मला काही फरक पडत नाही.
त्यांनी आपले एक गीत सादर करावं.
एक मुखडा फक्त सादर करतो.
हो बट डोळ्यावरी आली, बट डोळ्यावरी आली, नजर फिरते वरी खाली. बट डोळ्यावरी आली, नजर फिरते वरी खाली. तुझ्या नजरेची जादू लई न्यारी, घायाळ झाली ही पोर सोर सारी. रात्री झोप नाही बरी, जीव झुरे तुझ्यावरी. हो रात्री झोप नाही बरी, जीव झुरे तुझ्यावरी. बट डोळ्यावरी आली, नजर फिरते वरी खाली. तुझ्या नजरेची जादू लई न्यारी, घायाळ झाली ही पोर सोर सारी. रात्री झोप नाही बरी, जीव झुरे तुझ्यावरी. हे हो नखरे अदा तुझी झालो मी ग दिवाना. हो नखरे अदा तुझी झालो मी ग दिवाना. तुझ्यावर मरतो मी, मी ग तुझा परवाना. हो नखरे अदा तुझी झालो मी ग दिवाना. तुझ्यावर मरतो मी, मी ग तुझा परवाना. हो तुझ्या माग माग फिरून, हो तुझ्या माग माग फिरून मन गेलं बावरून. तुझ्या माग माग फिरून मन गेलं बावरून. दुनिया विसरून गेलो मी सारी. हो दुनिया विसरून गेलो मी सारी. रात्री झोप नाही बरी, जीव झुरे तुझ्यावरी. हो बट डोळ्यावरी आली, नजर फिरते वरी खाली. तुझ्या नजरेची जादू लई न्यारी, घायाळ झाली ही पोर सोर सारी. रात्री झोप नाही बरी, जीव झुरे तुझ्यावरी. धन्यवाद.
छगन वाघ सरांचा सत्कार लक्ष्मण शिंदे सरांनी करावा.
पलीकडं सर, सर पलीकडं.
आता ही झोप बरी.